नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी D S T six three double zero YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. खरं तर गेले काही दिवस आपण सगळे शर्यती पाहत आहोत आणि अनेक ठिकाणी प्रत्येकाच्या मनात असणारे विचार, कमेंट्स, कमेंट्समध्ये असणारी ती मतं की बकासूरचा पराभव का होतोय. तर ज्यानं बैलगाडा शर्यत क्षेत्र साता समुद्रापार पोहोचवलं असा तो कोहिनूर बकासूर. तो फायनलला नसला की फायनलच्या व्हिडिओला कमी, पण ज्याच्या गटात जास्त व्ह्यू येतात असा कोहिनूर बकासूर. लहान लेकरांना, माता भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ महान व्यक्तिमत्वांना बैलगाडा शर्यत क्षेत्राचा नाद लावणारा कोहिनूर बकासूर. गावठी असून पण कधीच कोणाला कमी न पडलेला कोहिनूर बकासूर. पैऱ्यासाठी महिनो महिने, ज्याच्या पैऱ्यासाठी महिनो महिने वाट बघायला लागते तो कोहिनूर म्हणजे बकासूर. कधी नवीन तर कधी जुन्या पैऱ्यात, पण त्या जोशात चारही खांदी उत्कृष्ट पद्धतीने धावणारा नंदी म्हणजे कोहिनूर बकासूर. तो जिंकला तर आनंद अश्रू आणि हरला तर नकळत रडू कोसळते असा सर्वांच्या लाडका, सर्वांच्या काळजाचा विषय म्हणजे कोहिनूर बकासूर. कमी काळात लाखो कोट्यावधी प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करणारा कोहिनूर म्हणजे बकासूर. गोट्यात कमी पण मैदानात जास्त धावणारा नंदी म्हणजे बकासूर. नव्या पैऱ्यात सगळ्यात जास्त शर्यती जिंकणारा कोहिनूर बकासूर. कमी पळणाऱ्याला पण सोबत घेऊन एक नंबर करणारा, गुलाल घेणारा एकमेव नंदी म्हणजे बकासूर. ज्याच्या आजवर सगळ्यात जास्त ज्याची चित्र काढली गेली असतील किंवा आर्ट वर्क केलं असेल किंवा त्याला अनेक विविध प्रकारे चाहते त्याचं वर्णन करतात असा कोहिनूर बकासूर. सोशल मीडियाचा बेताज बादशाह असणारा कोहिनूर बकासूर, ज्याच्यावर रोज कित्येक रील्स बनवून व्हायरल होतात असा रिअल स्टार, रिअल स्टार म्हणजे बकासूर. झेंडा पंच मन मैदानात कुठं आहेत हे फक्त ज्याच्या नजरेवर कळते असा कोहिनूर बकासूर. शेवटच्या दोनशे फुटात अविश्वसनीय ओव्हरटेक करत विजय प्राप्त करणारा जादूगार म्हणजे बकासूर. संपूर्ण कारकिर्दीत गाडी बांधून पळणारा कोहिनूर बकासूर. मैदानात पळताना प्रेक्षक आणि कॅमेरा दोघांकडं बघत पळणारा कोहिनूर बकासूर. कित्येक वेळा त्याचे फोटोज व्हायरल होत असतात बघा, वेगवेगळ्या अँगलमध्ये त्याचे फोटो काढलेले असतात आणि त्याची नजर ही त्या कॅमेऱ्यामध्ये असते. म्हणजे त्या कॅमेऱ्याकडं पण बघायचं, त्या तासात ताळमेळ जुळवून जोडीदारासोबत पळायचं देखील आणि निकाल रेषेपर्यंत त्या पद्धतीत पळून जिंकायचं हे काही सोपं काम नाही.
अनेकांना प्रेरणा देणारा ऊर्जास्रोत म्हणजे कोहिनूर बकासुर. कुठेही गेला तरी त्याच्या अवतीभोवती क्षणात चाहत्यांची गर्दी जमा होते असा कोहिनूर बकासुर. विविध क्षेत्रातील लोकांना बैलगाडा शर्यत पाहण्याचं वेड लावणारा कोहिनूर बकासुर. डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, मिलिटरी असतील, राजकारणी असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आज त्याच्यामुळं बैलगाडा शर्यत पाहतात ते आणि हा एक चांगला भाग आहे. सगळ्यात जास्त वेळा हिंदकेसरी असणारा नंदी म्हणजे कोहिनूर बकासुर. सलग दोन दिवस पळून हिंदकेसरी मैदानात प्रथम क्रमांक पटकावणारा कोहिनूर बकासुर. निकाल रेषेवर गरुड झेप घेणारा कोहिनूर बकासुर. निकालाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा कोहिनूर बकासुर. पाच सहा तासांचा प्रवास करून आयदान अनेक मैदानं जिंक गाजविणारा कोहिनूर म्हणजे बकासुर. ज्याचं नाव हॅशटॅग बनलंय असा कोहिनूर बकासुर. गुगलला देखील ज्याची दखल घ्यावी लागली असा कोहिनूर बकासुर. आज गुगलवर देखील बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव म्हटलं की मोठा लक्ष आणि बकासुर या दोघांचा उल्लेख होतो. मोठ्या मैदानात पब्लिकने धावत कधी मैदानं तर कधी मनं जिंकणारा कोहिनूर बकासुर. जो हरला तर क्षणात मैदान मोकळं होतं, लाईव्हचे व्ह्यूज थेट कमी होऊन जातात असा कोहिनूर बकासुर. निर्विवाद वर्चस्व गेल्या शब्द गेल्या कित्येक काय वर्षात ज्याच्यासाठी सर्वाधिक उच्चारला गेला असेल, सर्वाधिक वेळा उच्चारला गेला असेल असा कोहिनूर म्हणजे बकासुर. फॉर्मात नसताना पण त्याला सोबत घेऊन एक नंबर करणारा कोहिनूर बकासुर. पळाच्या जोरावर वेळ आणि खेळ बदलणारा जगज्जेता कोहिनूर बकासुर. त्याला भेटायला आलेल्यांना सहज भेटणारा असा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंद केसरी कोहिनूर बकासुर. न भूतो न भविष्यती असे खेळात विक्रम करणारा, अशी जगभर त्याची ख्याती असणारा, खेळाला लाभलेला कोहिनूर बकासुर. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की त्याचं हे वर्णन असं का केलं आणि हे एवढं सगळं का सांगितलं. तर कसं असतं, शर्यत आहे, हारजीत हा खेळाचा भाग आहे, पण जे कार्य बकासूरने गेल्या काही वर्षांमध्ये केलेलं आहे ते अतिशय असं एक्सप्रेसिव्ह आहे आणि सहज सोपं नाही आहे. त्याच्यामुळं संयम प्रेक्षकांचा देखील हवा. आपण आपली मतं मांडत असतो आणि ठीक आहे, शर्यत आहे, हारजीत आहे, खेळ आहे, होत असतं. पण हल्ली त्याचा पराभव हा जास्त चर्चेचा विषय का ठरतोय? कारण पराभव हा मैदानात अनेकांचा होतोय, अनेकांचा मैदानात पराभव होत असतो, पण मोजक्याच नंदींचा तो सोशल मीडियावरती हायलाईट केला जातो. कारण त्याचं कारण एकच आहे, त्याच्यामागे व्ह्यूज मिळतात. कारण आपले विचार चांगल्या पद्धतीने प्रत्येकानंच मांडले पाहिजेत.
आणि कधी आज आता हे तुम्ही नीट जर ऑब्झर्वेशन या मुद्द्याचं केलं तर चार पाच वर्षामध्ये अशा प्रकारची थंडी पुण्यात कधीच पडली नव्हती. बकासूरपासून फार काही लांब नाही, पण एक दीड किलोमीटरवरच माझं घर आहे. त्यामुळं मला माहिती आहे की सध्याची जी थंडी आहे त्याचा इफेक्ट काय आहे. आज आपण सगळेच जण घरात एकदम एक दोन तीन ब्लँकेट्स घेऊन रात्रीचं निवांत झोपतोय, तर तरी पण थंडी, इतकी थंडी चार पाच वर्षात नव्हती. आणि थंडीच्या काळामध्ये कसं असतं की माणूस असो, पशु असो, पक्षी असो किंवा आपली सगळी नंदी असो, प्रत्येकावर त्याचा थोडा ना थोडा इफेक्ट हा नक्कीच पडत असतो. त्यामुळं हे जे दिवस असतात थंडीचे, हे थोडेसे परफॉर्मन्स पुढं मागं होत असतो, कमी जास्त होत असतो. या काळात काही नंदी चांगले देखील पळतात, तर काही नंदी थोडेसे कमी पळतात. आणि तो एकदा काळ निघून गेला थंडीचा की पुन्हा ते ते चांगल्या पद्धतीने पळायला सुरुवात होतात का, तर नक्की होतात. अनेकांच्या असे कमेंट देखील आहेत की त्याच्या त्याला डॉक्टरांकडे दाखवा. तर कसं आहे की आपण प्रेक्षक आहोत आणि त्याचे जे मालक आहेत आपल्यापेक्षा त्याच्यावरती त्याचा कित्येक पट जास्त जीव आहे. मागं जेव्हा पुजारवाडीचं मैदान झालं, त्या मैदानात सेमी झाल्यानंतर कार्तिक आणि बकासुर पळाला होता. तर सेमी झाल्यानंतर बकासुर थेट भारतात सगळ्यात म्हणजे कर्नाटकमध्ये जे डॉक्टर्स आहेत ते भारतात सगळ्यात बेस्ट आहेत, तर त्यांच्याकडं त्याला नेलं होतं. तर तिथं त्याचा काय बॉडी मसाज वगैरे जे असतो, सगळ्या शिरा वगैरे ज्या असतात त्या एकदम मसाज करून किंवा त्याला योग्य पद्धतीने चोळून आणलेला आहे. आणि थोडेच दिवस थोडे दिवस लागतील त्याला त्या कंडिशनमधनं पुन्हा त्याच्या जुन्या टॉपच्या फॉर्मात येण्याला. पण तितका संयम प्रेक्षक म्हणून आपणही ठेवला पाहिजे. आणि ही थंडी आहे, थंडीच्या थोड्या पंधरा दिवस महिनाभर जाऊ द्या, तुम्हाला पुन्हा बकासुर जुन्या टॉप फॉर्मातच पळताना नक्कीच दिसेल. तो एकदम व्यवस्थित आहे. थोडासा आराम, थोडासा व्यायाम आणि थोडासा वेळ त्याला दिला तर तो येत्या काळात पुन्हा आपल्याला त्याच टॉप फॉर्मामध्ये पाहायला मिळणार. आता कधी कधी हा मुद्दा तुम्ही नीट ऑब्झर्व करा, सत्तर पंच्याहत्तर टक्के पब्लिकला ज्यावेळेस गाडी लागत असती तर कुठलीही गाडी असू द्या, तर ती सत्तर पंच्याहत्तर टक्के टॉप फॉर्मात पुढं पळत असते, पण ती शेवटच्या वीस पंचवीस टक्क्यामध्ये का कमी पडते? कारण निकाल रेषेपुढं जे पब्लिक असतं ना, तर त्याचं ते प्रेशर सगळ्यांनाच असतं. त्यामुळे ते जर दोनशे फूट जर मागं असलं तर तिथं तो जो निकाल बदलतो ना तो कधीच बदलणार नाही. त्यामुळं लोकांनी पण स्वतः ती शिस्त थोडीशी पाळली पाहिजे. तुमच्या आवडत्या नंदी असतात किंवा इतर अनेक नंदी असतात जे गटाला, सेमीला, फायनलला ज्यावेळेस कडेने पळत असतात ना, तर एक वेगळाच विषय असतो. ज्यावेळेस गाडी कडेने लागते ना, तर प्रत्येक बैलगाडी मालकाला असं वाटत असतं की आता थोडंसं जिंकणं कठीण आहे. पण प्रेक्षक म्हणून या मुद्द्याचा तुम्ही स्वतः विचार करा. जर तुम्ही स्वतः बैलगाडा मालक असते तर तुम्ही तिथं पुढंच उभं राहिला असता का? कारण ज्यावेळेस तुम्ही स्वतः सुधराल तेव्हा जग ऑटोमॅटिक सुधरत असतं. तुम्हीच दीडशे दोनशे पुढं मागं थांबला तर खेळाचे निकाल चांगल्या पद्धतीत अजून येतील आणि अनेक नवीन विजेते आपल्याला चांगल्या पद्धतीत पळताना दिसतील आणि जिंकताना दिसतील. उरला विषय मैदानामध्ये टॉप स्पीड लागण्याचा, तर कित्येक वेळा टॉप पैऱ्या असताना देखील गाड्या गटाला हरतात, सेमीला देखील हरतात, फायनलला देखील ते एक नंबर करत नाही. याच्या मागचे कारण काय आहे की हे जे तास आहे, आपण ज्याला जे तास म्हणतो, ट्रॅक म्हणतो, तर हे जे तास आहे, हे ट्रॅक आहे, हे आता तुम्ही कधी क्रिकेटमध्ये मैदान जर पिच असेल त्याचं त्याचं जर ऑब्झर्वेशन केलं तर ते परफेक्ट पाणी मारून, रोलिंग करून किंवा त्या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून बनवलेलं असतं. किंवा कुठलाही रेसिंग ट्रॅक घ्या, माणसाचा पळण्याचा रेसिंग ट्रॅक घ्या, कुठला घ्या, सगळा घ्या, त्याचं एक बेसिक असतं, त्या नियमांनुसार तो ट्रॅक बनलेला असतो. पण तुम्ही नीट जर बघितलं तर कधी आत येतात, कधी बाहेर जातात, ते काही एका सरळ तासात नसतात. त्यामुळं हा एक मुद्दा असतो. दुसरी गोष्ट, कधी त्याच मैदानामध्ये एखादं ट्रॅक असतं ते सुपेरियर पद्धतीत असतं की त्याच्यावरती माती थोडीशी कमी असते, चांगलं असतं पळण्यासारखी. मग त्या तासातनं कुठली जी गाडी पळत असते, गट असो, सेमी असो, फायनल असो, चांगल्या पद्धतीत पळणार, तिला बाकीच्यांपेक्षा स्पीड थोडा नक्कीच जास्त लागणार. आणि ज्यावेळेस एखादं तास असं असतं त्यात थोडीशी माती जास्त असते, थोडंसं हे असतं, तर मग त्या गाडीला स्पीड हा कमीच लागणार. त्यामुळं हा मुद्दा कित्येक वेळा आपण ऑब्झर्व केला तर हे आपल्याला कळेल की टॉप इंटू टॉप पायऱ्यात पण कितीतरी वेळा पराभव हा होतच असतो. आणि शेवटी हा बैलगाडा शर्यत आहे, शर्यत म्हटलं की हार जीत होतच राहते, तर पराभव येतच असतो. आणि पराभवामध्ये खचून जायचं नसतं, तर पराभवामध्ये ठाम पद्धतीने उभं राहायचं असतं. सूर्य आहे, सूर्याला ग्रहण लागत असतं आणि ग्रहण हे काय कायम नसतं, हे थोडंच वेळापुरतं असतं, कारण हे निघून जातं, हे काय कायम राहणारी गोष्ट नाही आहे. आणि कोणाचीही कारकीर्द असते, कुठल्याही क्षेत्रात कोणाचीही कारकीर्द बघा, त्याच्यात अप अँड डाऊन, चढ उतार हा येतच असतो. त्यामुळे ज्यावेळेस थोडासा कमी काळ असतो त्यावेळेस त्याला दुर्लक्ष करायचं, आपली मेहनत दुप्पट करायची, थोडासा आराम घ्यायचा, थोडासा व्यायाम करायचा, अधिक चांगल्या पद्धतीने विचार करून पुढं जायची गरज असते. आणि हे ज्याला जमतं तो त्याचा एक वेगळाच इतिहास असतो. आणि बकासुर जर आज म्हटलं तर बकासुर जो इतिहास आहे तो जगप्रसिद्ध आहे. आज कित्येक जणांचे मेसेजेस, कमेंट्स असतात, व्हॉट्सअपला देखील मेसेजेस असतात. जगभरातून आज जर लोक त्याची शर्यत पाहत असतील आणि हल्ली मी एक मुद्दा देखील ऑब्झर्व करतो की नुसत्या त्याच्या दर्शनाने लोकांचे मनं प्रसन्न होतात. तो मैदानात असो किंवा नसो, नुसतं वाट्यावर आपण जेव्हा त्याचा व्हिडिओ बनवतो ना, तर त्या तिथं आलेल्या कमेंट्स सांगून जातात की बकासुर काय. त्यामुळं बकासुर बकासुर आहे. आणि इतक्या वेळा त्याचा जो कोहिनूर म्हणून उल्लेख झाला ना, तर त्यामागचं बेसिक हे एकच आहे. जगात कोहिनूर हिरा एकच आहे आणि जगात बकासुर एकच आहे. फक्त विषय कसा आहे, थोडासा संयम आपण सगळ्यांनीच घेतला पाहिजे. आणि ठीक आहे, ही थंडी आहे, थोडीशी जास्त प्रमाणात थंडी आहे. हे दहा पंधरा दिवस एक महिन्यामध्ये थो हे सगळं वातावरण बदलून जाईल आणि थोडा संयम आपणही ठेवावा. आणि पुन्हा आपला सगळा चाहत्यांचा लाडका बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासुर नक्कीच लवकरच पुन्हा आपल्याला त्या टॉप फॉर्मात पाहायला मिळेल.